पनीर चिली, चिकन चिली तर तुम्ही अनेकदा खाल्ले असेल, पण कधी फ्लावर चिली खाल्ली आहे का? तेही न तळता. नसेल खाल्ली तर हा व्हिडिओ बघून रेसिपी नक्की ट्राय करा, कारण एवढी जबरदस्त लागते ना, तेही न तळता. आणि त्यासोबत हा मोकळा सुटसुटीत सिंपल पद्धतीने बनवलेला फ्राईड राइस अप्रतिम लागतो. दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे आणि दोन्हीही बनवायला खूप सोपे आहे. लगेच आपण रेसिपी पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लगेच आपण हा सिंपल फ्राईड राइस आणि फ्राय न करता बनवलेली फ्लावर चिली कशी बनवायची हे पाहूया. फ्लावर चिली बनवण्यासाठी फ्लावर घ्यायचा आहे. अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे मी. याला आता मोठ्या मोठ्या पीसमध्ये मी तोडून घेते. आता हा फ्लावर आपल्याला गरम पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता आपल्याला हा फ्लावर किसणीने किसून घ्यायचा आहे. अशा थोड्याशा मोठ्या किसणीनेच किसायचा आहे, एकदम जास्त बारीक नाही आणि एकदम जास्त मोठाही नाही. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आता सगळा फ्लावर मी असा किसून घेते. फ्लावर किसायला काही जास्त हार्ड जात नाही, खूप पटपट किसला जातो. आता सगळा फ्लावर मी असा किसून घेतलेला आहे. आता या किसलेल्या फ्लावरमध्ये आपल्याला 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट किंवा बारीक कट करून घालायचा आहे. 1/4 चमचा काळी मिरी कुटून घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार. थोडंसं चिली फ्लेक्स घालायचं आहे अर्धा चमचा. आणि याला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी आता अर्धा चमचा डार्क सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे. आणि त्यानंतर आता बाइंडिंगसाठी आपल्याला 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचा आहे आणि 3 चमचेच मैदा घालायचा आहे. जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लोअर घालायचं नाही आहे, नाहीतर मग फ्लावरचा काही टेस्टच येणार नाही आहे, पूर्ण पीठ पीठ लागेल. आणि त्यानंतर आता या सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून याला एकजीव करायचा आहे. याचा एक गोळा बनवायचा आहे. थालीपीठसाठी जसं आपण पीठ भिजवतो ना, तशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अशा प्रकारे आता मंचुरियन आपण फ्राय न करता फक्त वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका प्लेटला थोडंसं तेल लावून घेतले आणि त्यात हे मिश्रण ओतून घेते. हे आता आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तसेच याची लेअर आपल्याला जास्त जाड ठेवायची नाही, नाहीतर मग याला वाफवायला खूप वेळ लागेल. तसेच एकदम जास्त पातळही ठेवायची नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. परत याला थोडंसं थापून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईत एका थोडंसं पाणी घालून त्यात स्टँड ठेवलं आहे आणि त्यावरती ही प्लेट ठेवते. आता हे आपल्याला 7 ते 10 मिनिट फक्त वाफवून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही याला वाफवायला. आता हे वाफवतोय तोवर लगेच आपल्याला दुसऱ्या गॅसवरती एका मोठ्या भांड्यात पाणी ठेवायचं आहे. पाण्यात थोडंसं 1 चमचा तेल घालायचं आहे आणि या पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की आता आपल्याला अर्ध्या तासापूर्वी भिजवलेला बासमती तांदूळ घालायचा आहे. एक मध्यम आकाराच्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. भात छान मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी यात थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार.
आणि हे तांदूळ आता आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे 90%. तांदूळ आपले छान शिजलेले आहे आणि हे छान लांब लांब झालेले आहेत. तांदूळ व्यवस्थित शिजले की नाही हे थोडेसे असे हाताने दाबून पाहायचे, लगेच याचा तुकडा पडतोय. त्यामुळे हे मी आता एका चाळणीत काढून घेते. यातलं पाणी सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे थोडेसे असे पसरवून ठेवायचे आहे, म्हणजे थंड होतात आणि मोकळे सुटसुटीत देखील राहतात.
दुसरीकडेच लगेच आपलं फ्लावर चिलीचं मिश्रण देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. यात असा चाकू टाकून पाहायचा, क्लीन येतोय. हे व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे हे मी काढून घेते आणि थंड करून घेते याला. आता हे थंड होतंय तोवर लगेच आपण फ्राईड राइस बनवून घेऊयात.
फ्राईड राईससाठी कढईत आपल्याला 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घालायचं आहे. लोखंडाची कढई वापरते मी इथे. आता तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला अद्रक लसूण बारीक कट करून घालायचं आहे यात 1 टेबलस्पूनच्या आसपास. गाजर घालायचं आहे बारीक कट केलेला. कांदा घालायचा आहे, ओला कांदा घालते मी. ओला नसेल तर सुका कांदा असा लांब लांब कट करून घ्यायचा आहे आणि तो घालायचा आहे. फ्रोझन मटार घातलेले आहेत 1/4 कप. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ह्या भाज्या आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायच्या नाही, थोडासा क्रंचनेस यात राहायला पाहिजे. ह्या भाज्या छान चवदार लागण्यासाठी मी थोडंसं मीठ घालते. भातात देखील मीठ घातलेलं आहे आपण, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. अगदी 1/4 चमचा इतकं मीठ घातलेलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता बरं, मी जास्त तिखट बनवणार नाही त्यामुळे मी घातलेली नाही आहे. भाज्या थोड्याशा 1-2 मिनिट परतल्या आणि थोड्याशा सॉफ्ट झाल्या की लगेच आपल्याला
उकळवून घेतलेला भात यात घालायचा आहे. थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे आणि यात मी आता 1 चमचा फ्राईड राइस मसाला घालते फक्त आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियमच ठेवायची आहे. राईस आपला छान मोकळा सुटसुटीत झाला आहे, तुम्ही पाहू शकाल. हा आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतला की 1-2 मिनिट आपल्याला हा हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपला सिंपल फ्राईड राइस तयार आहे. लगेच गॅस बंद करते मी. आता लगेच आपण आपल्या फ्लावर चिलीकडे वळूया.
हे मिश्रण आता आपलं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्या बारीक बारीक वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आडवे उभे आता याला असे कट लावून घ्यायचे आहेत.
आणि आता लगेच वड्या काढून घ्यायच्या आहे. किती सहज निघतात तुम्ही पाहू शकाल, अजिबात ताटाला चिटकलेला नाही आहे. ह्या आता वड्या तुम्ही अशा देखील खाऊ शकता, खूपच मस्त लागतात, किंवा शालो फ्राय करून देखील खाऊ शकता, किंवा मग याची चटपटीत फ्लावर चिली देखील बनवू शकता. वड्या मी अशा सेपरेट सेपरेट करून घेतल्या.
आता लगेच आपल्याला एका वाटीत 1 चमचा व्हिनेगर घ्यायचा आहे, 1.5 चमचा रेड चिली सॉस घ्यायचा आहे, अर्धा चमचा डार्क सोया सॉस घ्यायचा आहे, तसेच 2 चमचे टोमॅटो केचप घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा फक्त आपल्याला मंचुरियन मसाला घ्यायचा आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे हे मी आता साईडला ठेवते. आता लगेच मी ते एक मध्यम आकाराचा कांदा, सिमला मिरची अशी कट करून घेतली. पुन्हा एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक कट करून घेतला. थोडीशी कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे. आता लगेच आपण फ्लावर चिली बनवून घेऊयात. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली. कढईत आपल्याला 1.5 ते 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला अद्रक लसूण बारीक चिरून घालायचं आहे यात 1 ते 1.5 चमचा.
अद्रक लसूण व्यवस्थित तळला गेलं की लगेच बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा देखील थोडासा परतवून घ्यायचा आहे, अर्धा मिनिट फक्त. कांदा व्यवस्थित परतला गेला की लगेच आपल्याला सॉसेस घालायचे आहे यात. मी थोडंसं यात कलर घातला आहे, परंतु कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे. लगेच आपल्याला कट केलेली सिमला मिरची आणि कांदा देखील घालायचा आहे. आता हे आपल्याला 1 मिनिट छान परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, एकदम जास्त सॉफ्ट करून घ्यायचे नाही ते आपल्याला थोडंसं क्रंचनेस यात राहायला पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. सॉसेसमध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. आणि हे व्यवस्थित परतलं गेलं की आपल्याला थोडंसं पाणी यात घालायचं आहे. हे अर्धा मिनिट फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं गाजर घालते मी, गाजर देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, अगोदरच घालायचं आहे, मी विसरली होती म्हणून आता घातले. परत थोडंसं पाणी घातले मी. आता ग्रेव्ही कितपत ठेवायची यानुसार यात पाणी घालायचं आहे. आणि पाण्याला व्यवस्थित उकळी आली की आता आपल्याला कॉर्नफ्लोअरची पेस्ट यात घालायची आहे. अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन त्यात थोडंसं पाणी मिसळून मी पेस्ट बनवून घेतली आणि ही पेस्ट आता यात घालते. थोडी थोडी पेस्ट घालायची आहे, एकदम जास्त घालायची नाही, नाहीतर हे थिक होऊन जाईल पूर्ण. आणि कॉर्नफ्लोअर पेस्ट घातल्यानंतर हे आपल्याला अर्धा मिनिट फक्त शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लगेच आपल्या फ्लावर चिलीसाठी आपण जे पीसेस कट करून घेतले ते यात घालायचे आहे. अर्धे पीसेस घातले मी, अर्धे थोडेसे फ्राय करून घेणार आहे, छान लागतात खायला फ्राय केलेले देखील. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ह्यात आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या सॉसेसमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे 1 ते 1.5 मिनिट फक्त. किती सुरेख दिसते आपली फ्लावर चिली, तुम्ही पाहू शकाल. याला आता थोडंसं परतवून घेऊयात. फ्लावर चिली आता आपली रेडी आहे, टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. आता लगेच गॅस बंद करून घेते मी. हे आता आपण सर्व करूयात. पहिले आपला सिंपल फ्राईड राइस मी एका बाउलमध्ये काढून घेते. किती मोकळा सुटसुटीत झाला आहे तुम्ही पाहू शकाल, रंग किती सुरेख आला आहे आणि खायलाही हा खूप छान लागतो बरं. आता यावरती मी गार्निशिंगसाठी थोडीशी कांद्याची पात घालते. या दोन्हींचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे, खूप छान लागतात हे दोन्ही सोबत खायला. फ्लावर चिली देखील मी प्लेटमध्ये काढून घेतली. गार्निशिंगसाठी यावरती थोडेसे पीस फ्राय केलेले होते ते घातलेले आहेत मी. किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल. तर अशा प्रकारे डीप फ्राय न करता ही फ्लावर चिली तुम्ही बनवू शकता, जबरदस्त लागते खायला आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडते. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.